हॅलो फ्रेंड्स, पाहूया अकोला चालक 2021 ला विचारलेला प्रश्न. 45,000 रकमेचे 3 वर्ष मुदतीत 13,500 रुपये सरळ व्याज होते, तर व्याजाचा दर किती? बघा व्याज किती होत आहे 13,500, बरोबर. पण रक्कम आहे तुमची 45,000, कालावधी आहे 3 वर्ष, दर माहिती नाही, त्याला एक्स मानलं, भागीला 100. बस सोडवायचं. बघा 2 0 कट, 2 0 कट, हे गुणतात इकडे येऊन भागतील 13,500, हे बघा इकडे येऊन भागतील 450 गुणिला 3 बरोबर असणार एक्स. चला मग हा 0 कट, हा 0 कट, 3 1 3, 3 3 चोक 12, उरले 1, 3 5 15. परत बघा हा 0, मग आता 45 1 45, 45 1 45, हा 0 म्हणजे एक्स बरोबर मिळाले मित्रांनो 10. कोणत्या दराने? तर 10% दराने. Okay friends.